गस्तीवर असलेल्या अकोल्याच्या उरळ पोलीस ठाण्यातील दोन कर्मचाऱ्यांवर दोन दुचाकीस्वारांनी गोळीबार केला. एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री ही घटना घडली. या घटनेत दोन पोलीस कर्मचारी थोडक्यात बचावले. या प्रकरणी उरळ पोलिसांनी चार अज्ञात व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
उरळ पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये चोरी, गोवंश तस्करीच्या घटनेत वाढ झाल्यानं रात्रीच्या वेळेस पोलीस विभागानं गस्त वाढवली आहे. रविवारी मध्यरात्री पोलीस शिपाई दिनकर इंगळे, वाहन चालक नितेश मुंढे हे पोलीस वाहन घेऊन गस्तीवर होते. दरम्यान रात्री दोन चाळीस ते दोन पन्नास या दरम्यान मांजरी फाटा ते कंचनपूर रोड इथं दोन दुचाकीवर चार व्यक्ती संशयास्पदरित्या फिरताना आढळून आले. पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला. दरम्यान एका दुचाकीवर पाठीमागे असलेल्या एका व्यक्तीनं पाठीवरील लांब शस्त्र काढून फायर केले. या हल्ल्यात पोलीस सुदैवानं बचावले. मात्र पोलिसांच्या शासकीय वाहनाच्या समोरील काचेला आठ छिद्र दिसून आले. तर अंधाराचा फायदा घेत दोनही दुचाकीवरील आरोपी पसार झालेत. तर चार अज्ञात दुचाकी स्वारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अपर अधीक्षक अभय डोंगरे यांच्यासह पोलीस अधिकारी दाखल झाले.